Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
एक करोड
एक करोड
एक करोड
एक करोड दर्शकांचे धन्यवाद.
एक करोड दर्शकांचे धन्यवाद.
एक करोड दर्शकाचे धन्यवाद.
म्हणून तुम्ही समजा प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसे वाटप झाला जातील महाआघाडी आणि सेना बीजेपीच्या आघाडीकडून, मी नाही असं म्हणत नाही, पण पैसा हा यावेळेस डिफाय केला जाईल आज मला ते परिस्थिती दिसते. लोक पैसे घेतील याच्याबद्दल दुमत नाही, पण त्यांना जे करायचं तेच करतील. त्याच्यामुळे आम्ही जो रोल मॉडेल आता असताना पुन्हा अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस याच्यामध्ये उभा केलेला आहे. ते का आमच्या लक्षात ज्यावेळेस आलं की काँग्रेस पक्ष येत नाही आहे त्यावेळेस आम्ही असताना बूथ लेवल बांधायला सुरुवात केली. आज एकूण एक मतदारसंघामध्ये सेवन्टी पर्सेंट बूथ बांधून झालेत असं मी त्या ठिकाणी म्हणेन. एकदा बूथ कमिट्या झाल्या की तुम्हाला असणारं इलेक्शन फंडिंग हे कमी लागतं, कारण तुमचाच वर्कर त्या ठिकाणी असतो, इतरांना तो हायर करावा लागतो, म्हणून त्याला असणारं हे आहे. आम्ही जुनी सिस्टम इथल्या असताना सुरुवात केली आहे ती म्हणजे कलापथकांची. आज आमच्याकडे असणारे एकंदरीत सात कलापथकं आहेत की ज्यांना परफॉर्मन्स म्हणून आम्हाला दे द्यायची गरज नाही. त्यांचा एका जागेवरून दुसऱ्या जागेकडे जायचा, रात्रीचा राहायचा आणि जेवणाचा हा एवढाच फक्त आहे की तो पार्टी पार्टी स्वतःहून सांभाळते अशी परिस्थिती. त्याच्यामुळे इलेक्शनचं एक नवीन तंत्र आम्ही जे डेव्हलप केलेलं आहे ते येईल. तेवीस नंतर मुंबईमध्ये ते पूर्णपणे आपल्याला दिसेल अशी परिस्थिती.
तुम्ही स्वतः दोन ठिकाणी उभे राहणार आहात म्हणजे आणि इतर ठिकाणी तुम्ही नेते म्हणून तुम्हाला प्रचाराला पण जावं लागेल, तर कसं मॅनेज करणार तुम्ही? तुम्ही
अकोला हा हा तसा मतदारसंघ बघितला तर मी प्रत्येक गावामध्ये ओळख ओळखले ओळखलेला आहे, नावाने मी कार्यकर्ते ओळखतो त्या त्या गावामध्ये. त्याच्यामुळे मला एवढा वेळ अकोल्याला द्यावा लागणार नाही अशी परिस्थिती आहे. सोलापूरला मला निश्चितपणे द्यावा लागेल, कारण तो नवीन मतदारसंघ आहे आणि तिथे थोडा अधिक वेळ मी देईन अशी परिस्थिती आहे. आणि महाराष्ट्राच्या मग एक प्रत्येक कॉन्स्टिट्युन्सीला फर्स्ट आणि सेकंड फेजच्या हा व्हिजिट करणार आहे. थर्ड आणि फोर्थ फेज मी मोकळाच आहे, त्याच्यामुळे I have sufficient आहे.
सोलापूरचा मतदारसंघ तुम्हाला टफ वाटतो का?
लोकांनी ठरवून द्यायचे मला टफ आहे की नाही.
What was the need to contest two seats? Because you were not confident of Akola or something like that?
नाही, मी कॉन्फिडंट असं नाही. मी परवा दिवशी म्हणालो की आतापर्यंत मी सोलापूर का निवडलं हे सांगितलेलं नाही आहे. पंढरपूरला आमचा जो मेळावा झाला आणि धनगर मंडळीने जो पहिला पॉलिटिकल उठाव केला तो कुठेतरी फेल जाऊ नये हा मला वाटत होता. आणि बेसिकली धनगर हा जर आपण धनगर समाज आपण असा बघितला तर पश्चिम महाराष्ट्र आणि हाफ ऑफ मराठवाडा असा फार मोठ्या प्रमाणात तो कॉन्सन्ट्रेटेड आहे. तेव्हा मला एखादी कॉन्स्टिट्युन्सी जी चूज करायची होती ती आयदर लातूर ऑर सोलापूर. लातूरला मी अगोदरच ठरवलं होतं की मातंग समाजाचा उमेदवार उभा करायचा, त्याच्यामुळे राम गारकर तिथले असणारे उमेदवार आहेत. आणि मग Solapur was the only constituency की जी मला सेंटर होते ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि आज असं म्हणेन की माझ्या सोलापूरच्या उमेदवारीमुळे एकंदरीत अकरा कॉन्स्टिट्युन्सी ज्या आहेत त्या इलेक्ट्रिफाईड झाल्या तशी.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.